सत्र सुरू होतं, नेमकी त्यामध्ये काय अपडेट?
झालं होतं असं की ब शीतल तेजवानीच्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा हा जो विषय आहे मुंढवा जमिनीचा, तो दस्त जो झाला होता तो रद्द करावा अशी मागणी अमेडिया कंपनी दिग्विजय पाटील यांनी केली होती. त्याच्यामध्ये शे म्हणजे हे टायटल ट्रान्सफरेबल नव्हतं, ही जमीन एन ए नव्हती वगैरे वगैरे, आमची फसवणूक झाली, असे अनेक आरोप अमेडिया कंपनी आणि ब दिग्विजय पाटील वगैरे लोकांनी केले होते. आता हा जो ब दावा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये शीतल तेजवानीने एक पत्र दिलेलं आहे, एक अर्ज केले आणि त्याच्यात म्हणलेलं आहे फसवणूक त्यांची नाही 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 तर आमची फसवणूक झालेली आहे. दोन हजार एकवीस साली जी पॉवर ऑफ अटर्नी झाली होती त्याच्या आधारे सर्वाधिकार हे म्हणजे power of attorney Parth Pawar यांच्यासाठी झाली होती. सर्वाधिकार हे जमिनी संदर्भातले हे अमेडिया कंपनीकडे आणि त्या लोकांकडेच होते. त्यांनीच सर्व निर्णय घेतले, त्यांनीच सर्व अर्ज वगैरे केले. परंतु ज्यावेळेला हे प्रकरण माध्यमामध्ये उचललं गेलं त्यावेळेला त्यांनी कांगावा सुरू केला की आम्हाला याच्यातलं काही माहिती नव्हती, आमची फसवणूक झालेली आहे. परंतु हे सगळं ते खोटं बोलत असून त्यांनी कोर्ट प्रोसिजरचा दुरुपयोग, हे एक भाई गंभीर प्रकार असतो, तो केला आहे असं शीतल तेजवानीचं म्हणणं आहे. आणि याच्यातून एक गोष्ट सिद्ध झाली की जे काही आम्ही त्यावेळेला आरोप केले होते की पॉवर ऑफ अटर्नी एकवीसला झाली वगैरे, ज्याला ते नाही म्हणत होते, ती पॉवर ऑफ अटर्नी होती आणि याच्यामध्ये पार्थ पवार आणि बाकीच्या लोकांना बाहेर काढण्यासाठी शीतल तेजवानी तीही दोषी आहेच, परंतु तिच्यावर सगळं ढकलण्यात आलं. हा जो प समज पसरवला होता तो खरा होता हे या तिच्या अर्जावरून दिसून येते.
तर यामध्ये काय पुढली प्रक्रिया होणं अपेक्षित आहे? खरं तर प्रलंबित आहे खूप दिवस ही चौकशी कारवाई सुरू आहे सगळं.
हे प्रलंबित राहणार कारण आपल्याकडे जर कुठल्याही गोष्टीमध्ये राजकीय लोक घुसलेले असले की त्याच्यामध्ये निकाल लवकर देण्याची प्रथा नाही आहे. परंतु एक बरं झालं की शीतल तेजवानीच्या त्या अर्जामुळं जे सत्य काय आहे ते पुढं आलं आणि पोलिसांनी कशा पद्धतीने त्या सत्याकडे दुर्लक्ष केलं हे लोकांच्या समोर आता आलेलं आहे. आता न्यायालयात काय होतं ते बघायचं, नाही तर मग आम्हाला आमचे जे काही लोक लोकायुक्त असेल, कोर्ट असेल, ते मार्ग मोकळे आहेत.
या प्रकरणामध्ये सातत्यानं शीतल तेजवानींची चर्चा होते, कंपनीचं नाव येतं, परंतु विशिष्ट अशी कारवाई काही याच्यामध्ये ठोस होताना पाहायला मिळत नाही असा आरोप होतो सातत्यानं.
आरोप नाही, ते सत्य आहे. ते आरोप आम्हीच करतो की याच्यामध्ये विशिष्ट कारवाई काही विशिष्ट लोक असल्यामुळेच होत नाही, ते राजकीय पक्षाशी संबंधित आहे त्याच्यामुळेच कारवाई होत नाही. अन्यथा जे काही का एवढं सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, ज्यांनी ॲफिडेविट केलं आहे तीच महिला म्हणते की हो आम्ही ॲफिडेविट केलेलं आहे, तर मग आता ते या इतर कोणी म्हणायचं आहे. आता तिलाच खोटं पाडायचं असेल तर मग शासकीय अधिकाऱ्यांकडे बरेच मार्ग असतात. आता कोणते कोणते मार्ग याच्यातून अवलंबतात आणि कुठल्या कुठल्या कायद्याचं उल्लंघन करतात आणि कसं हे प्रकरण दाबतायत किंवा याचं कसं आता हे पुढे काही होणार नाही, विशिष्ट लोकांना याची काळजी घेत आहेत. म्हणजे हा कायदा सामान्य माणसासाठी वेगळा आणि राजकीय लोकांशी संबंधित असणाऱ्यांसाठी वेगळा असतो, एवढंच याच्यातून सिद्ध होते.
तुम्ही काय मागणी करता का यामध्ये?
आम्ही मागणी केली तर आता सगळं प्रकरण कोर्टात आहे, राज्य शासन म्हणणार ते सगळं कोर्टात आहे आणि हाच तर सगळ्या याच्यातला दोष आहे प्रामुख्याने की ज्यांनी कारवाई करायची ते कारवाईची का करण्या कुणीतरी करावी अशी मागणी करण्याची वाट बघतायत. आम्ही काही करण्यापेक्षा राज्य शासनाची जबाबदारी आहे संविधानाचं कायद्याचं संरक्षण करणं, ते त्यांनी केलं पाहिजे. वेळ ज्या वेळेला पडेल किंवा हे सगळे प्रकरणं मिटतील किंवा पुढे जस जसं जाईल तस तसं आम्हाला जे मार्ग आहे त्यानुसार आम्ही कारवाई करू.